दिनांक 27 मे 2025. हे गाणं हळदीचं गाणं लिहिले आहे शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी. हे माझ्या नातीची हळद होती, मी गाणं लिहिले आहे. कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. ऐकावे, शेअर करावे, लाईक करावे. हळदीच्या दिवशी नवरदेव आला घरा, हळदीच्या दिवशी नवरदेव आला घरा, भीमबुधाला दिवंदन करा, हळद लावा वधू आणि वरा. भीमबुधाला दिवंदन करा, हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी घरी आली नवरीची मावशी, हळदीच्या दिवशी घरी आली नवरीची मावशी, हळद लावून तिचं स्वागत करा. नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला दिवंदन करा. नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला दिवंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी आई वडील विचारात, हळदीच्या दिवशी आई वडील विचारात, माझी लाडाची लेक जाती परक्याच्या घरात, माझी लाडाची लेक जाती परक्याच्या घरात. सर्वांनी ध्यानी धरा नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला दिवंदन करा. नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला दिवंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी म्हणे नवरीचा भाऊ, हळदीच्या दिवशी म्हणे नवरीचा भाऊ, चल दीदी आपण चॉकलेट खाऊ.
तू सासरी चली एकटा कसा ग मी राहू, तू सासरी चली एकटा कसा ग मी राहू, भांडत होतो बरा नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी नवरीचा बाप, हळदीच्या दिवशी नवरीचा बाप, डोळ्यात पाणी पतनान झाक, डोळ्याचं पाणी पतन झाक, लाडाची लेक सासरी जात, लाडाची लेक सासरी जात. आशीर्वाद आबाळ भरा, आशीर्वाद आबाळ भरा, नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी नवरीची आजी, हळदीच्या दिवशी नवरीची आजी, चक्रा मारी भरा भरा, चक्रा मारी भरा भरा, नवरदेवाला घरा, भीमबुद्धाला वंदन करा, भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी हळद लावा ग सुवासिनी, हळदीच्या दिवशी हळद लावा ग सुवासिनी, शांता म्हणे राहू दे पद्धत जुनी, सांगून गेले भीम आणि बुद्धानी, सांगून गेले भीमानी बुद्धानी. बुद्ध धम्म बुद्धाचा धम्म दिला नवरदेव घराला, भीमबुद्धाला वंदन करा, भीमबुद्धाला वंदन करा.
हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा. हळदीच्या दिवशी नवरदेवाला घरा, हळदीच्या दिवशी नवरदेवाला घरा. भीमबुद्धाला वंदन करा. हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा, हळद लावा वधू आणि वरा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा.